श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण काचेच्या बाटलीपासून खूप सुंदर अशी फुलदाणी तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी एक काचेची बाटली घेतलेली आहे व मणी, कुंदन, थोड्याशा कवड्या असं आपण साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, ही काचेची बाटली आहे. त्यासाठी त्यामध्ये फुले तयार करण्यासाठी मी ही तार घेतलेली आहे. बाटलीला रंगवण्यासाठी आपण कलर घेणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे जे कलर अवेलेबल असतील ते वापरू शकता. खूप सुंदर असं आपण आज फुलदाणी तयार करणार आहोत. हे पहा, या मी कवड्या घेतलेल्या आहेत. थोडेसे लाल मणी, गुलाबी मणी, जे आपल्याकडे मणी अवेलेबल असतील ते आपण घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, पांढरे मणी, लाल मणी, हिरवे मणी असे बरेच प्रकारचे मणी आहेत यामध्ये. हे सर्व साहित्य घेऊन आपण खूप छान अशी फुलदाणी आज तयार करणार आहोत. फ्लावर पॉट आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे तारेच्या एवढे असे तुकडे घेतलेले आहेत दुहेरी. हे पहा, एक ईत असे तुकडे घेतलेले आहेत दुहेरी. यामध्ये आपण कवडी ओवून घेऊया व खूप सुंदर असे फूल तयार करून घेऊया कवडीचे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी घरच्या घरची फुल घरच्या घरी फुलदाणी कशी तयार करायची याचा व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, तारेमध्ये आपण पहिल्यांदा कवडी ओवून घेतलेली आहे व त्यानंतर दोन साईडला दोन मणी ओवून घेतलेले आहेत. आपण ही अशी फुले तयार करून घ्यायची आहेत. खूप पटकन आणि खूप छान अशी ही फुलदाणी तयार होते. आपल्याकडे ज्या प्लॅस्टिकच्या दुसऱ्या बाटल्या असतात त्यासुद्धा वापरून आपण खूप छान अशी फुलदाणी तयार करू शकतो. हे पहा, एकाच मापाची मी ती तार घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी ओवून घ्या. तुम्हाला जे मणी आवडतील ते तुम्ही इथे ओवू शकता. गोल्डन मणी जे तुमच्या अवेलेबल असतील ते मणी तुम्ही ओवून येथे फुले तयार करू शकता. हे पहा, या पद्धतीने असे आपण ही फुले ओवून घेणार आहोत. तारेमध्ये मणी ओवायचा व ते व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे, टाईट करायचे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसते व व्यवस्थित टिकते, खराब होत नाही लवकर, त्याचा पिळा लवकर सुटत नाही. त्याला फक्त पिळा द्यायचा आहे. हे पहा, हे एवढे मी तयार करून घेतलेले आहेत. नंतरनं ते एकमेकांना असे जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली फुले खूप छान दिसतात, हे भरगच्च दिसतात. तुम्हाला अजून तयार करायचे असतील तर तुम्ही अजून तयार करू शकता. हे पहा, या पद्धतीने मी फुले तयार करून घेतलेली आहेत. आपण आता फुलदाणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण काचेच्या बाटलीला कलर देऊन घेऊया. चला तर आपण आता काचेच्या बाटलीला कलर देऊन घेऊया. येथे माझ्याकडे लाल व पिवळा कलर मी वापरणार आहे. लाल कलरने आपण याला कलर करून घ्यायचा आहे.
संपूर्ण बाटलीला आपण लाल कलर देऊन घेणार आहोत व त्याच्यावरती पिवळ्या कलरची डिझाईन करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करू शकता किंवा पूर्ण लालही ठेवू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असं आपण संपूर्ण बाटलीला एकसारखा कलर देऊन घ्यायचा आहे. पूर्ण शेवटपर्यंत कलर देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा बसतो व लवकर निघत नाही. जाड कलर देऊन घ्यायचा, सुकल्यानंतर खूप छान दिसतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कलर वापरू शकता. तुमच्याकडे जे कलर अवेलेबल असतील ते तुम्ही इथे वापरा. पूर्ण फ्लावर पॉट आपला रंगून झालेला आहे. आपण आता याला पिवळ्या कलरने डिझाईन करणार आहोत. आपण एका कापडावर ठेवून घ्यायचं आहे व पिवळ्या कलरचे इथे फुले तयार करून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी खूप सुंदर सुंदर मंगळसूत्राचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ताटावरचे रुमाल व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. युजफुल व्हिडिओ आहेत. फ्रीजचा कवर, मिक्सरचा कवर व साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे बसावे बसवावे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व फुले येथे रंगवून घ्यायचे आहे. पूर्ण बॉटलला डिझाईन करायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करून घ्या घ्या. हे पहा, हे असे डिझाईन करून घ्यायचे आहे. हे आपली पूर्ण बॉटलला डिझाईन करून झालेली आहे. आपण आता यामध्ये फुले ठेवून घेणार आहोत. यामध्ये आपण तयार केलेली फुले ठेवून द्यायची आहेत. तुम्ही यामध्ये वाळू भरू शकता व त्यानंतर फुले ठेवू शकता. पहा, खूप सुंदर असा आपण फ्लावर पॉट तयार केलेला आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.